महापरिनिर्वाण दिनी पुष्पहार नाही, सरपंचाच्या कार्यक्षमतेवर नागरिकांनी उपस्थित केले प्रश्न. तळेगाव रोही, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करताना स्थानिक लोकप्रतिनिधी सरपंच यांच्याकडे पुष्पहार न पाहिल्याने ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. 10 रुपयांच्या हारासाठी वेळ नाही? एका सुज्ञ नागरिकाने या घटनेवर खंत व्यक्त करत सरपंचाला विचारले की, भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने अभिवादन करण्यासाठी आपल्याकडे वेळ नाही, तसेच 10 रुपयांचा हार घेण्यासाठी पैसे नाहीत, ही शोकांतिका आहे. थेट राजीनाम्याची मागणी. यामुळे संतापलेल्या नागरिकांनी सरपंचाच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उभे केले. नागरिकांनी आपले मत स्पष्ट करताना म्हटले, जर आपण या पदाच्या लायक नसाल तर मला असं वाटतं की आपण ताबडतोब या सरपंच पदाचा राजीनामा द्यावा. संविधानाच्या अनुषंगाने सामाजिक न्याय विभागाचे असेल, वित्त आयोगाचा निधी असेल, यावर डोळा ठेवून आपण बसलेले आहात. हे पैसे लुटण्यासाठी ग्रामसभा घेण्यासाठी आपल्याकडे वेळ आहे, परंतु 10 रुपयाचा पुष्पहार घेऊन देण्यासाठी आणि अभिवादन करण्यासाठी गावचे लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याकडे वेळ नसेल तर आपण खरोखर प्रामाणिकपणाने या पदाचा राजीनामा दिलाच पाहिजे. नागरिकांच्या या मतामुळे स्थानिक राजकारणात खळबळ उडाली आहे, अशी माहिती सुखदेव केदारे, तळेगाव रोही यांनी दिली.
तळेगावची माझ्या मागे ग्रामपंचायत, ज्या टायमाला आम्ही बाबासाहेबाचे अनुयायी या तळेगाव रोहीमध्ये आलो तर सरपंचाला फोन केला, मला वेळ नाही. अरे तुम्ही जर समजा 10 रुपयाचं जर समजा तुम्ही बाबासाहेबाला हार घालती नाही आणि 10-10 लाख रुपयाचे बिलं काढायचे, याच्यामध्ये तुम्हाला जर वेळ नाही तर तात्काळ तुम्ही राजीनामा ह्या पदाचा, सरपंच पदाचा राजीनामा द्यावा. तुमचा मी सुखदेव केदारे म्हणून तुमचा जाहीर निषेध, निषेध, निषेध. जय हिंद, जय महाराष्ट्र.